बांधवांनो, आपल्या सर्वांना स्वाभिमानी जय भीम. आज आम्ही नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या कार्यालयामध्ये आलो होतो आणि या ठिकाणी शकता की वडाळा कोरबा मिठागरमधील अनेक पक्षातील पदाधिकारी, महिला आणि कोरबा मिठागर विकास समन्वय समितीचे अनेक लोक आम्ही या ठिकाणी आहोत. पण तुम्ही बघा की या ठिकाणी चंद्रकांत पवार हे जे अधिकारी आहेत हे अक्षरशः पळून गेलेत आपल्या फायली वगैरे ठेवून. आणि आम्ही आता मला वाटतं दी एक दीड वाजता आलो होतो, आता साधारणतः सात वाजायला आलेले आहेत, म्हणजे साडेचार तासाहून अधिक झालेले आहेत. महेंद्र कल्याणकर असतील, पवार असतील, कुठलाच अधिकारी जबाब देण्यासाठी येत नाही आहेत. ते अक्षरशः आपल्या डायऱ्या ठेवून इथून पळून गेलेले आहेत. मी अजून पण आपल्याला विनंती करतो कोरबा मिठागरमधील जनतेला की आपण ही फसवणूक जी आहे याचं गांभीर्य लक्षात घ्या आणि आपण याच्या विरोधामध्ये आवाज उठवा, कारण का एकही अधिकारी या ठिकाणी आन्सर देत नाही, जबाब देत नाही आहेत. एवढीच मी तुम्हाला विनंती करतो की याच्या विरोधामध्ये आपण आपला आवाज या ठिकाणी बुलंद करा. अधिकारी सगळे पळून गेलेत ना?
त्या अधिकाऱ्यांच्या डायऱ्या दाखवा.
गेलेत ना?
गेलेत गेलेत गेलेत.
गेले, पळून गेले.
कल्याणकर साहेब तर आलेच नाहीत, बाकीचे आले ते पळून गेले.
पळून गेले.
दीड वाजले बसता बसता आम्ही लोक इथे दीड वाजले बसता बसता जवळजवळ साडेसहा वाजत आले, पण कल्याणकर साहेबांनी आम्हाला वेळ दिलेला नाहीये.
त्या डायरी दाखवा, डायरी. डायरी डायरी दाखवा अधिकाऱ्यांच्या डायऱ्या.
आणि चंद्रकांत पवार साहेब स्वतः इकडे आले, पण परंतु का- फोनचा बहाणा करून ते बाहेर गेले. जवळजवळ दोन ते अडीच तास झाले, ते पुन्हा इथे रिटर्न आलेले नाहीये.
गेले पाच तास झाले इकडे आपण आले, एक ते साहेब आले, येऊन निघून गेले डायरी ठेवून. कोणी येत नाहीये, काय नाहीये.
अधिकाऱ्यांच्या डायऱ्या दाखवा, ते पळून गेलेत ते.
आपण बघू शकता की खुर्च्या टाकून अक्षरशः आता चार तास झालेले आहेत, एकही अधिकारी या ठिकाणी बसत नाही आहेत, चर्चा करत नाही आहेत, टाळाटाळ करतात आहे आणि आता हे लोक पळापळ करतात आहे.
निघून गेलेत ते आहे सगळं सोडून इथे. त्यांच्या डायऱ्या पण इथे ठेवल्यात आणि एकही जण उत्तर द्यायला तयार नाही आहे.
आम्ही इथे दीड वाजता आलो आहे. दीड वाजल्यापासून आत्ता सात वाजेपर्यंत इथे बसलो आहे, पण एकाही ऑफिसरने इथे कोणाशी भेट नाही दिली, काय नाही काय नाही. आम्ही इथे वाट बघतोय, अजून कोणी ऑफिसर आलेला नाही. अक्षरशः ते डायऱ्या वगैरे ठेवून निघून गेले.
अशा प्रकारे जर S R एचे अधिकारी जर वागत असतील तर आमच्या झोपडीधारकांनी यांच्यावरती कसा विश्वास ठेवायचा हा खूप मोठा प्रश्न आहे या ठिकाणी.
अधिकारी डायऱ्या ठेवून पळून गेलेले आहेत.
आपण बघू शकता अनेक लोक आहेत, अनेक लोक खाली आहेत. साडेचार तास झाले, भरपूर लोक होते, अनेक लोक ताटकळून खाली गेलेले आहेत.
मी बी विंगमध्ये गेले होते, तिसऱ्या माळ्यावरती कल्याणकर साहेब तिकडे होते, बाहेर दोन हवालदार होते, तरी ते इथे आले नाही. आणि आता त्यांचा ऑफिसरसुद्धा त्यांची डायरी सोडून ते पळून गेलेले आहेत.
अशा भ्रष्ट असणाऱ्या अधिकाऱ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि नागरिकांना विनंती करतो की आता तरी तुम्ही जागे व्हा. तुमचं कोणाला पडलेलं नाही आहे. फक्त कोरबा मिठागरचा प्रकल्प विकायचा, खायचा, गोरगरीब लोक रस्त्यावरती आली तरी चालतील, पण आम्हाला आमचा मलिदा मिळाला पाहिजे. अशा प्रवृत्तीचे अधिकारी, बिल्डर आणि नेते आपल्या कोरबा मिठागरमध्ये आहे, हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. बांधवांनो, सावध राहा. जय भीम.